नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. मी आत्ता आलेलो आहे आंतरवाली सराटीमध्ये. आपले मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. लोकसभा निवडणूक पार पडली आणि आचारसंहिता संपल्याबरोबर मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. तेच ठिकाण आहे, मागणीही तीच आहे आणि या ठिकाणी जे कायम मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत असलेले त्यांचे कार्यकर्ते, मराठा सेवक हे सगळे आपल्यासोबत आहेत. जरांगे पाटील यांनी आव्हान केलेलं आहे की जो काही शेतकरी बांधव आहे, पाऊस पडलेला आहे, सगळ्यांनी आपल्या शेतीतले कामं आवरून घ्या आणि त्यानंतर शक्य असेल तरच आंतरवालीकडे या. आंतरवालीकडे येण्याची गरज नाही आहे. परंतु जरांगे पाटील यांच्यावरती प्रेम करणारा वर्ग एवढा मोठा आहे की या ठिकाणी बघू शकताय, सकाळपासून प्रचंड अशी गर्दी आहे. आपल्यासोबत पाटील आहेत. आपण बघूयात की हावळे पाटील नेमका आज आलेले आहेत या ठिकाणी आणि त्यांचा एकंदरीत काय अनुभव आहे. पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे आरक्षणाच्या या लढाईला आणि जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणासाठी बसलेले आहेत. काय कार्यकर्त्यांची एक भावना काय आहे?
महाराष्ट्र प्राईमच्या सर्व समाज बांधवांना जय शिवराय. मनोज जरांगे पाटील यांनी जसा शब्द दिला होता की 4 जूनला मी आमरण उपोषणाला बसणार, पण आचारसंहितेचं कारण असल्या कारणाने आचारसंहिता 6 तारखेला संपली आणि मनोजदादांनी सांगितलं होतं मी 8 जूनला आंदोलन चालू करणार, उपोषण चालू करणार. त्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांनी 8 जूनला सकाळी 10 वाजेपासून आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि जोपर्यंत सगळे सोयरेची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत मनोज जरांगे पाटील कुठल्याही परिस्थितीत माघार घेणार नाही. आणि त्यांनी सरकारला एक इशारा दिलेला आहे की लोकसभेला तुम्ही बघून घेतलेलं आहे, आमचे उमेदवार नसतानाही आणि आम्ही कुणालाही पाठिंबा न देता आज महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची एकी, मराठ्यांची ताकद ही दाखवून दिलेली आहे. लवकरात लवकर मी या महाराष्ट्र प्राईमच्या सर्व माध्यमातून सरकारला एक विनंती करतो की आपण अजूनही मराठ्यांना हलक्यात घेऊ नका, नाही तर 288चे 288 सीटं हे मराठा आणि मराठा मनोज जरांगे पाटील ज्यांच्यासोबत युती करतील, काय करतील, भूमिका घेतील, तर 288 सीटं हे तुमचं एकही सीट लागू देणार नाही. इतकी ताकद मराठ्यांमध्ये आहे आणि मराठ्यांसोबत 18 पगड जातीचे आणि 12 बलुतेदार लोक, सर्व जाती धर्माचा मराठा समाजाला पाठिंबा आहे. 2-4 जर हातावर मोजण्या इतके जर काही नेते जर धरले तर त्यांच्या मागं पब्लिक तर नाही, पब्लिक आमच्या मागं आहे. आणि आपण बघू शकतोय महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव हे मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी येत आहे. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे काल मनोज जरांगे पाटील यांनी आवाहन केलेलं आहे, 90% मराठा हा शेतकरी आहे आणि आता सध्या शेतीची मशागतीची पेरणीची कामं चालू आहे. मनोज जरांगे पाटलांना क्लिअर सांगितलेलं आहे की आपले आपले शेतीचं, कारण शेती पण पाहिजे आपल्याला आणि आरक्षणही पाहिजे, तर आरक्षण तर मिळणारच आहे. आपली शेतीचं कामं करून जसा वेळ मिळेल, मग आपली नोकरी असेल, नोकरीलाही सुट्टी मारायची नाही, नोकरीचं काम करून सर्वांनी मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे छातीचा कोट करून उभं राहायचं आहे. मनोज जरांगे पाटील हे भगतसिंग होत असतील तर आम्ही सुखदेव राजगुरू व्हायला तयार आहे.
पण मराठ्यांना शाप लागलेला आहे आजपर्यंत बलिदानांचा. आमचे अण्णासाहेब पाटील गेले, अण्णासाहेब जावळे पाटील गेले, देवीदासजी वडजे गेले, विनायक मेटे गेले, पण आम्हाला मनोज जरांगे पाटलासारखा एक योद्धा ज्यांनी 400 वर्षानंतर 18 पगड जातीचे लोक एकत्र केलेले आहे, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा व्यक्ती आम्हाला हवा आहे. म्हणून मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की लवकरात लवकर आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावा.
हावळे पाटील, अजून एक दुसरी महत्त्वाचा विषय आहे की लोकसभा निवडणूक पार पडलेली आहे. जी मनोज जरांगे पाटील यांनी ताकद उभा केली होती आणि जी काही नाराजी होती आरक्षणासंदर्भात, ही लोकसभेवर त्याचे पडसाद पडलेले आहेत. लोकसभा निवडणूक पार पडली, परंतु एकंदरीत महाराष्ट्राचा विचार केला तर बीडमध्ये मात्र जातीय समीकरण वेगळे. आजही जरांगे पाटील असतील, मराठा आरक्षण संदर्भात असतील किंवा अनेक वेगवेगळ्या घटनावर सोशल मीडियाच्या माध्यमातून वाद तयार होत आहेत, यावर काय बोलाल आणि समाजाला नेमकं काय सांगाल?
नाही नाही, मी सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो का आपल्यात काही समाजकंटक जे आपल्या आपल्यामध्ये जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं काम करतात. ग्रामीण भागात जर आपण बघितलं तर कुठेही जातीवाद नाही. हे नेते यांचं यांचं भागत नाही आहे, यांचे सीटं पडलेले आहे, यांच्या धाबे दणाणलेले, त्यामुळे जाती जाती जातीत भांडणं लावण्याचं काम करते. मी सर्व समाज बांधवांना एक आव्हान करतो की कुठली पोस्ट जर आली, जर ती विवादास्पद असेल, तिचा विचार करून तिला जागेवर डिलीट करा, तिला व्हायरल करू नका, आपण होऊ देऊ नका. मराठा आरक्षणासंबंधी किंवा जाती जातीत प्रेम निर्माण करणारे जर पोस्ट असतील तर त्या जास्तीत जास्त शेअर करा. त्या कुणाच्याही असो, दुसऱ्याचे व्ह्यू वाढत नाही किंवा सबस्क्रायबर वाढत नाही, पण त्यांनी जातीय सलोखा निर्माण होईल. मराठा समाज हा सर्व समाजाचा मोठा भाऊ आहे. ज्या ज्यावेळी इतर समाजाला आरक्षण भेटत होतं, मराठा समाजाने देण्याचं काम केलेलं आहे. आज आपल्यावर परिस्थिती आलेली आहे म्हणून 18 पगड जातीचे आणि 12 बलुतेदार लोक आपल्या पाठीशी उभे आहेत, कारण त्यांना माहिती आहे मोठ्या भावावर वेळ आलेली आहे. आपला जातीवाद कुठंच नाही. आपल्या ज्या रॅल्या होतात आजपर्यंतच्या, त्यामध्ये आम्हाला मुस्लिम बांधव, दलित बांधव हे आमच्या रॅलीला कडं करताना बघितलेले. आमच्या सभा झाल्या तिथं पाणी वाटप मुस्लिम बांधवांनी केलेले. आमचे जर गाड्या पंक्चर झाल्या, बिघडल्या तर त्या लोकांनी मोफतमध्ये सेवा दिलेली आहे. मग आजपर्यंत जे भांडणं होत होते ते हिंदू मुसलमान किंवा मंदिर मस्जिद याच्यावर होत होते, पण तुम्ही या निवडणुकीत बघा, इथं कुठल्याही प्रकारचे जातीवाद झालेला नाही. मुस्लिम बांधवांनाही आपल्याला समर्थन दिलेलं आहे आणि त्यांनी पण छातीचा कोट केलेला आहे.
बरं, तर बघू शकतायत सोशल मीडियाच्या माध्यमातून काही होत असलं तरी आज हावळे पाटलांनी देखील आवाहन केलेलं आहे की त्याला कोणी बळी पडू नका आणि जर वादग्रस्त पोस्ट असतील तर त्या जागीच डिलीट केल्या पाहिजेत, ज्याने आरक्षणाच्या या लढाईवरती कुठलाही परिणाम झाला नाही पाहिजे. अजून काही मराठा सेवक आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. सगळ्यात प्रथम कुठून आलायत आपण?
मी ॲडव्होकेट अडकर विजयकुमार पंडित. मी माढा तालुक्यातून आलो आहे आणि सोलापूर जिल्हा पदवीधर संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करत आहे.
तसेच सकल मराठा समाजाचं माऊली पवार यांच्याबरोबर काम करत आहे आणि माढा वकील संघाचा अध्यक्ष म्हणून काम करत आहे. तसेच मराठा समाजामधील जे 2016पासून आंदोलन चालू आहे, त्या आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकांवरती चुकीच्या पद्धतीनं मराठा समाजावरती गुन्हे दाखल झाले होते, असे गुन्ह्यामध्ये मदत करण्याचा मी जिल्हा लेवलला मराठा सोलापूर जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. आज मी माझ्या सहपत्नीकवर कार्यकर्त्यासह आज आपल्या या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यातील सकल मराठा समाज पदवीधर संघ जिल्हा लेवल संघटना आणि माढा वकील संघातर्फे पाठिंबा देण्यासाठी आलो आहे. मला एवढं सांगायचं आहे, ज्या छत्रपतींनी हा महाराष्ट्रामध्ये आपल्या स्वराज्याची स्थापना केली तशाच प्रकारे दुसरे छत्रपती आज महाराष्ट्रामध्ये जन्माला आले आहेत. कारण आपण कोणताही जातीवाद न करता आपल्याला जातीवादी म्हणून घोषित केलं जातं. काही महाआघाडी असो किंवा महायुती असो, हे राजकीय पक्ष किंवा पुढारी आपलेच असणारे मराठा जातीतील पुढारी आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु जरांगे पाटलांचा हा जो लढा आहे हा छत्रपतींच्या विचारावर आहे. कुठल्याही जातीला चुकीचं म्हणत नाहीत. फक्त जो मराठामधील गरजवंत जातीवंत मराठा आहे, ज्याला गरज आहे आरक्षणाची, अशा लोकांसाठी आपण आरक्षण मागत आहोत. ज्या लोकांना गरज नाही आहे त्यांनी येण्याची गरज नाही आहे. तर अशा प्रकारचा अख्खा महाराष्ट्र गरजवंत असणारा महाराष्ट्र आज या अंतरवाली सराटीमध्ये लोटला आहे. तर यामुळं मला असंच या माध्यमातून तुमच्या माध्यमातून मला सांगावंसं वाटतं की मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्याला असं सांगावंसं वाटतं की आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विचारांचा यांच्या गरजवंत मराठा आरक्षणाच्या या लढ्याला यश देण्यासाठी व सर्व मराठा समाज हा जो दुर्बल आहे, जो मागास आहे, अशा सर्व मराठा समाजाला आरक्षणाच्या या प्रवाहात आणून प्रत्येकाला आरक्षण मिळून प्रत्येकाला एक कुठली ना कुठली संधी उपलब्ध करून देण्याचा मार्ग करावा. कारण बऱ्यापैकी मराठा समाज हा शेतकरी वर्गातून येतो. आपल्या शेतकरी वर्गातून येत असल्यामुळे बऱ्याच वेळा बेरोजगारीचा याला फेस करावं लागतं. तसंच बराचसा मराठा समाज व्यसनाधीनतेकडे वळत आहे. अशा या माध्यमातून मला सर्व तरुण वर्गाला, महाराष्ट्रातील सर्व तरुण वर्गाला सांगायचं आहे, व्यसनाधीनता कमी केली पाहिजे, काम कष्ट केलं पाहिजे आणि आदरणीय जरांगे पाटलांच्या पाठिंबा अख्ख्या महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाने, गरजवंत मराठांनी जरांगे पाटलांना सपोर्ट करतच आहेत. पण इथूनही हा आंदोलन पूर्ण होईपर्यंत सर्वांनी सहकार्य करावं व आंदोलनास पाठिंबा द्यावा अशी या माध्यमातून मला विनंती करावीशी वाटते.
तुम्ही पाठिंबा दिलाय, भेट झाली पाटलांची?
जय हिंद. नाही भेट झाली, आता घेणार आहे.
आता भेट घेणार आहेत.
हो.
तर बघू शकताय गावखेड्यातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक पाठिंबा देण्यासाठी येत आहेत. या ठिकाणी देखील अनेक लोक पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. तुम्ही पण तुमच्या पण हातामध्ये काहीतरी डॉक्युमेंट्स आहेत, कुठून आलात?
नाही, आम्ही पुण्यावरून आलेलो आहे.
बर.
आज हा अंतच पाहतायत एक प्रकारे हे सरकार, आणि अजून किती अंत पाहायचा आपला, तरी अजून आपला लढा हा सर्वसामान्यासारखाच चाललेला आहे.
बर.
जातीवाद नाही, काय नाही, काय नाही. आजही दादा काय म्हणतायत की मला राजकारणात ओढू नका.
बर.
ह्याच्यापेक्षा अजून काय फोडून सांगायचं या सरकारला? याचं उत्तर आता सरकारच देत.
बरं, मध्यंतरी अशी चर्चा होती की बाबा पश्चिम महाराष्ट्रातले लोक थोडेसे कमी झाले, असं काही नाही आहे ना चित्र तिकडं? काय वाटतं तुम्हाला?
माझा मराठा समाज आणि पाटलांचं जे आंदोलन आहे ह्याच्यात कोणीही कमी झालं नाही, तीळ मात्र.
एक जी व्यक्ती आहे ती आज जीवन मरणाशी लढते, ती स्वतः सांगते की तुम्ही तुमचं शेतीकाम करा, इथं येऊ नका. म्हणजे त्याची तळमळ की चूल पण चाललं पाहिजे आणि माझं आरक्षण पण मिळालं पाहिजे. बरं, आज आम्ही येतोय, आम्ही येणारच आहे. आमचं काम धंदे उरकून आम्ही रोज इथे आंतरवालीत येऊ शकतो पुण्यावरून. पण समाजाला अजून किती ह्या पक्षातून फुटतात, त्या पक्षात जात्यात. आमच्या दादांना ती अपेक्षाच नाही. विनाकारण दादाला राजकारणाचा सिम्बॉल यांनी कुणी लावू नये, एवढंच.
नाही नाही आणि आता तुम्ही जे विचारलं की पश्चिम महाराष्ट्राचं जे, तर मनोज जरांगे पाटलासोबत आम्ही पश्चिम महाराष्ट्रात गेलो, विदर्भात गेलो, खानदेशात गेलो, आम्ही बघितलं. आता आजपर्यंत समज आपला असा होता की विदर्भाला आरक्षणाची गरज नाही, तर हे साफ चुकीचं होतं. तिथल्या 10% समाज बांधवांना आरक्षण होतं, पण मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं सगळ्यात जास्त जर फायदा झाला असेल मराठवाड्यापेक्षा तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि खानदेश. आणि आज आपण ओबीसी समाज जर बघितला तर ते असं बघत नाही मराठवाड्यातला ओबीसी का विदर्भातला का खानदेशातला. तसं मराठा समाजही जागृत झाला, तो विदर्भातला असो, खानदेशातला असो, पश्चिम महाराष्ट्रातला असो, ज्याला नोंदी सापडलेल्या आहेत तो पण तो मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. कारण जातीवर वेळ आलेली आणि जातीसाठी आणि सधन जे सधन लोक होते, आजपर्यंत श्रीमंत आणि गरीब मराठ्यांमध्ये हे बघितलं जात होतं, पण आज श्रीमंत जरी असला तर तो गोरगरीब मराठ्यांसाठी, जसा मारवाडी समाज हा गरीब मारवाड्याला मोठं करण्यासाठी सपोर्ट करतो, तशा पद्धतीचं आमच्या मराठा समाजात पण तशी एकी झालेली आहे.
तर काय सांगाल, कुठून आलाय तुम्ही?
आम्ही पुण्यावरून आलोय.
पुण्यावरून आलाय.
पुणे.
काय एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, पुणेकरची काय भावना आहे? पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील आरक्षणाच्या लढाईमध्ये उपोषणाला बसलेले आहेत.
आमचा पुणेकरांचा पाटलांना पूर्ण पाठिंबा आहे, पण आमची एक इच्छा आहे, पाटलांनी उपोषण करावं नाही आहे आणि त्यांची तब्येत अशी खालावलेली आहे.
काळजी वाटते?
काळजी वाटते आम्हाला, कारण का की लढवय्या माणूस आहे. हे लाख मेले तर चालते, पण लाखाचा पोशिंदा मेला नाही पाहिजे. पाटील आमचे 1 लाख, एक व्यक्ती 1 कोटी सारखा आहे, त्याकरता आम्हाला पाटील पाहिजेत. आम्ही पाटलाला पुणे शहराच्या वतीने, पुणे जिल्ह्याच्या वतीने, पश्चिम महाराष्ट्र, आम्ही आत्तापर्यंत आंतरवाली सरड्याला 4 ते 5 वेळा आलेलो आहे. आम्ही पाटलाच्या सपोर्ट पूर्णपणे सगळ्या गोष्टी आम्ही पाटलाच्या पाठीमागे राहणार आहे. उद्या कसली वेळ आली तरी पाटील म्हणन तसं, ते सांगतील तसं, हे आमचं धोरण आहे. कारण समाजासाठी जो आज माणूस गोरगरिबासाठी लढतोय, हा का लढतोय? स्वतःच्या घरादारावर त्याग केले, तुळशीपत्र वाहिले आणि तो समाजासाठी लढतोय. कुठल्या समाजासाठी लढतोय? ज्याला खरंच गरज आहे अशा समाजासाठी आज पाटील लढतात. त्यांना आमचा पूर्ण पुणे जिल्ह्याच्या वतीने, पुणे सकल मराठा समाजाच्या वतीने आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर बघू शकतायत, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, सगळीकडनं मराठा सेवक आलेले आहेत आणि आज मनोज जरांगे पाटील यांचं जे उपोषण आहे, खरं तर या उपोषणाला पाठिंबा देताना त्यांना दुःख पण होतं आहे की जरांगे पाटलांनी हे उपोषण आता करूच नाही, कारण मराठ्यांची ताकद आता राज्य सरकारला कळलेली. परंतु एकीकडं जरांगे पाटलांची काळजी पण आहे, एकीकडं पाठिंबा पण आहे. आता दुविधा परिस्थिती अशी तयार झालेली की ज्या उपोषणासाठी पाटील बसलेले आहेत त्याला पाठिंबा तर आहेच सगळ्यांचा, एक लढायला म्हणून सगळे सोबत आहेत, परंतु पाटलांनी आता उपोषण करू नये, त्यांच्या तब्येतीची काळजी देखील एकीकडे आपल्या सगळ्या समाज बांधवांना करताना पाहायला मिळत आहे. सध्या सोशल मीडियावरती जोरदार चर्चा आहे की जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत, जरांगे पाटलांनी उपोषण करायला नाही पाहिजे अशा पण चर्चा आहेत. काय वाटतं नेमकं, जरांगे पाटील आज पुन्हा उपोषणाला बसलेले आहेत, काय भावना आहेत?
पहिलं तर सकल मराठाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो का त्यांनी आता आमरण उपोषण करायला नाही पाहिजे. त्यांनी सरळ सरळ आता सगळा मराठा समाज एकत्र केला असेल, लढा खूप मोठा केला, याच्यामध्ये फक्त समाजाला मार्गदर्शन करून जे भाडोत्री आतापर्यंत राजकारणी पणानं भाडोत्री सरकार चालून मराठ्याला आरक्षण देत नाही, त्यांना टाकलेला सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश मान्य करीत नाही, असा असा जरा लागत असेल तर तिथं आपले जायला पाहिजे. त्यांनी आता मराठ्याला फक्त मार्गदर्शन करावं. जसं लोकसभेला त्यांनी ज्याच्या ज्याच्या पक्षाला ज्याला ज्याला अवकात दाखवून दिली मराठ्यांनी, तशी विधानसभेला 288 उमेदवार विधानसभेला देऊन 18 पगड जातीचा सन्मान करून सगळ्याला एकत्र करून फक्त आपले 288 उमेदवार उभा करावे. आणि त्यांनी आता स्वतःच्या जीवाला त्याग करून नाही घ्या, त्यांनी त्या महाराजासारखं राहावा. त्या महाराजाचे मावळे आम्ही, त्यांचं सगळं गड किल्ले सरकार राज्य कसं चालतं ते आम्ही बघू. त्यांनी फक्त आम्हाला आदेश द्या, आम्हाला फक्त इथे येऊन बारीक तोंड करून जावं लागतं, कारण आमचा राजा पडलेला आहे, आम्हाला तो पडून द्या वाटत नाही. आमच्या राजांना सिंहासनावर थाटाला बसायला पाहिजे. आणि जो गांडू सरकार या अध्यादेश मान्य करीत नाही त्या गांडू सरकारला 3 महिन्यामध्ये परत वखर राहणार पाठणारी ही मराठ्याची अवलाद.
तर बघू शकतायत, जरांगे पाटील यांनी आता उपोषण करायला नाही पाहिजे अशा भावना आहेत, काळजीपोटी ह्या भावना आहेत. खरं तर मराठ्यांची एकी झालेली आहे आणि गावखेड्यातून मराठा या ठिकाणी एकवटलेला आहे. आंतरवाली सराटीमध्ये आज आपण होतो, या ठिकाणी आलेल्या सगळ्यांच्या भावना जाणून आपण घेतलेल्या आहेत. जरांगे पाटील या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. गावखेड्यातील मराठा समाजाचा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले आहेत. जरांगे पाटील यांनी उपोषण करावं की उपोषण सोडावं याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.